क्षणाची प्रतीक्षा सर्वांना होती, ज्याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या होत्या. केंद्रीय मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालेलं आहे. त्यामध्ये नितीन गडकरी यांना केंद्रीय परिवहन मंत्रालय देण्यात आलेलं आहे. जे खातं त्यांच्याकडे गेल्या 2 टर्म पासून होतं तेच त्यांना आता पुन्हा देण्यात आलेलं आहे. तिसऱ्यांदा Narendra Modi सरकारचे खाते वाटप जाहीर झालेले आहे. नितीन गडकरी यांना केंद्रीय परिवहन मंत्री पद देण्यात आलेलं आहे. 2014 मध्ये सुद्धा त्यांच्याकडे हेच खातं होतं. 2019 मध्ये सुद्धा ते केंद्रीय परिवहन मंत्रीच होते. आता सुद्धा 2024 या तिसऱ्या कार्यकाळात सुद्धा नितीन गडकरी हे केंद्रीय परिवहन मंत्री म्हणून काम पाहतील. आणखीन केंद्रीय मंत्री पदाची शपथ घेतलेले काही मंत्री आहेत, त्यांचं सुद्धा खातेवाटप आपल्या पुढे येईलच. मात्र नितीन गडकरी यांना केंद्रीय परिवहन मंत्रालय देण्यात आलेलं आहे. नितीन गडकरी यांना केंद्रीय परिवहन मंत्रालय देण्यात आलेलं आहे. खातेवाटप जाहीर झालेलं आहे. तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींचे खातेवाटप, मोदी सरकारचं खातेवाटप जाहीर झालेलं आहे. परिवहन मंत्रालय नितीन गडकरी यांच्याकडे गेलेलं आहे. नागपुरातून नितीन गडकरी हे खासदार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे नागपुरातून प्रतिनिधी हितेश मेश्राम थेट जोडले गेलेले आहेत. हितेश, नितीन गडकरी यांना केंद्रीय परिवहन मंत्रालय देण्यात आलेलं आहे. तिसऱ्यांदा त्यांना हे परिवहन मंत्रालय देण्यात आलेलं आहे. काय अधिकची माहिती?
मागच्या 2 टर्म मध्ये नितीन गडकरी यांना परिवहन हे खातं मिळालं होतं आणि ज्या पद्धतीने त्यांनी देशाचा नागपूर सोबत संपूर्ण देशाचा जो कायापालट करून दाखवलेला आहे त्या अनुषंगाने त्यांना परत तोच खाता मिळालेला आहे, परिवहन खातं त्यांना परत मिळालेलं आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी जे काही कामं केले आहेत त्यांच्या खात्याचे, आणि ते प्रत्येक वेळेस सगळ्यांना आवर्जून सांगत राहायचे की माझ्या खात्यामध्ये मला सरकारकडनं कुठल्याही पैशाची आवश्यकता नाही, माझ्या खाता स्वतःच जो पैसा आहे जनरेट करतो आणि तो पैसा त्या कामासाठी हे लोक युटिलाइज करतात. अशा पद्धतीचे जे भाषणं गडकरी करायचे, नेहमीच करायचे आणि सगळ्यांना सांगत असायचे की हे खातं सगळ्यात चांगलं आहे आणि तेच खातं त्यांच्या आवडीचंही आहे.
हितेश, म्हणजे पंतप्रधान Narendra Modi यांनी नितीन गडकरी यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे, कारण त्यांनी आतापर्यंत जी कामगिरी केली त्या कामावर त्यांना त्यांच्या विश्वास ठेवण्यात आलेला आहे असं म्हणता येईल.
नक्कीच नक्कीच, ज्या पद्धतीने तेच मी सांगत होतो की ज्या पद्धतीने गडकरींनी जे आपले कामाची शैली जी जशी ठेवली होती त्या शैलीनुसारच त्यांना ते परत परिवहन खातं हे देण्यात आलेलं आहे आणि केंद्राने आणि पंतप्रधानांनी पुन्हा जे आहे नितीन गडकरींवर विश्वास जो आहे दाखवलेला आहे. त्याचं कारणच हे आहे की ते जे काही कामं करतात ते अत्यंत प्रामाणिकपणे जे आहे त्यांचे खात्याचं ते काम करत असतात आणि त्यामुळे त्यांना हे खातं पुन्हा तिसऱ्यांदा जे आहे देण्यात आलेलं आहे असं आपल्याला पाहायला दिसत आहे. आणि आपण सगळे आजमा बघतो आहोत की आपण जेव्हाही कुठून या गावातून दुसऱ्या गावात जात असेल, ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो किंवा कुठला हायवे असो, प्रत्येकी ठिकाणी जे आहे रस्त्यांचं आजपर्यंत कोणाचीही आता 10 वर्षामध्ये तरी कंप्लेंट आलेली नाही आहे.
जी जी
आणि त्याचं कारण हेच आहे की नितीन गडकरींनी त्यांचं काम जे आहे चोखपणे केलेलं आहे आणि त्या कामालाच विश्वास दर्शवून
जी हितेश, मी जरा आपल्याला थांबवतो कारण काही आणखीन मंत्र्यांचे खातेवाटपासंदर्भातली घडामोड आणि माहिती पुढे येत आहे. जरा थांबा, मी त्यानंतर चर्चेवर परत येईल. सध्या मी प्रेक्षकांना या संदर्भात आणखीन कोणत्या मंत्र्यांना कोणतं खातं देण्यात आलेलं आहे तेही मी सांगतो पटापट की अजय टामटा, हर्ष मल्होत्रा यांना रस्ते विकास मंत्री हे खातं देण्यात आलेलं आहे, तर अमित शाह हे गृहमंत्री असतील. काही जुनी खाती ही जशास तशी ठेवण्यात आलेली आहे, तर राजनाथ सिंह यांच्याकडे संरक्षण मंत्रालय गेलेलं आहे. गृहमंत्री यंदाही अमित शहाच असतील. काही जुनी खाती आहेत जी जशास तशी यावेळेला सुद्धा ठेवण्यात आलेली आहे आणि एस जयशंकर हे सुद्धा परराष्ट्र मंत्री असतील. त्यामुळे जे जुने मंत्री होते त्यांच्यावर परत एकदा Narendra Modi यांनी विश्वास ठेवलेला आहे. हितेश.
नक्कीच ज्या पद्धतीने आपण बघतो आहोत की नितीन गडकरी असतील आणि अमित शहा असतील, ज्यांनी ज्यांनी जे आपले प्रामाणिकपणे खात्यांचे काम सगळ्या जनतेसमोर करून दाखवलेलं आहे त्या अनुषंगाने नरेंद्र मोदींनी त्या त्या मंत्र्यांवर जो आहे विश्वास दाखवत त्यांना तो तो खातं देण्यात आला आहे. जसं की नितीन गडकरी यांना परिवहन हा खातं देण्यात आलेला आहे आणि त्यांनी सगळ्या देशाला हे करून दाखवलेलं आहे की मी हे खातं जे आहे सांभाळू शकतो, प्रामाणिकपणे काम करू शकतो आणि ह्या कामाच्या जोरावरच नितीन गडकरी जे आहे पुन्हा तिसऱ्यांदा नागपूरमधनं जे आहे निवडून आलेले आहेत. आणि हे सगळं बघत असताना नरेंद्र मोदींनी नितीन गडकरी यांच्यावर विश्वास देखील दाखवलेला आहे.
जी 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 धन्यवाद हितेश, आपण या संदर्भात सविस्तर माहिती दिली.
श्रेयस,
आपण पाहतोय केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये खाते वाटप आता जाहीर होत आहे. तुर्तास आपण धन्यवाद या संदर्भात जी माहिती दिली त्यासाठी आपल्याला. मी पटापट एकदा परत ज्या मंत्र्यांचं खाते वाटप आपल्या समोर स्क्रीनवर खाली दिसत आहे आणि बाजूलाही त्या संदर्भातला तपशील येतोय. एस जयशंकर यांना परराष्ट्र मंत्रालय देण्यात आलेलं आहे. अश्विनी वैष्णव रेल्वे मंत्री, अजय टामटा,हर्ष मल्होत्रा रस्ते विकास मंत्री, अमित शहा गृहमंत्री, राजनाथ सिंह यांच्याकडे संरक्षण मंत्रीपद देण्यात आलेलं आहे. काही जुनी खाती आहेत जी परत यावेळेला सुद्धा पाहायला मिळतीये, कारण अमित शहा गेल्या टर्ममध्ये सुद्धा गृहमंत्री होते, 5 वर्ष त्यांनी गृहमंत्रीपद सांभाळलं, यावेळेला सुद्धा ते 5 वर्ष गृहमंत्रीच असतील. एस जयशंकर माजी परराष्ट्र मंत्री, यंदा सुद्धा परराष्ट्र मंत्रालय त्यांना देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातून महत्त्वपूर्ण बाब म्हणजे ती नितीन गडकरी यांना केंद्रीय परिवहन मंत्रालय देण्यात आलेलं आहे. नितीन गडकरी यांच्याकडे 2014 पासून हे खातं आहे आणि या मंत्रालय हा विभाग त्यांच्याकडे असताना त्यांनी रस्त्यांचा जो विकास केलेला आहे त्या विकासावर एकदा पुन्हा जनतेनेही विश्वास ठेवला आणि पंतप्रधान Narendra Modi यांनी सुद्धा त्यांच्या याच विकासाच्या योजनेवर विश्वास ठेवलेला आहे. आणि तिसऱ्या टर्ममध्ये आणखीन काही देशाच्या विकासाच्या योजना आहेत, काही मोठे प्रकल्प आहेत जे पूर्णत्वास येतील असा विश्वास सातत्यानं ज्यावेळेला निवडणुकीचा प्रचार होत होता त्यावेळेला नितीन गडकरी बोलून दाखवत होते. त्यामुळे आता त्यांच्या तिसऱ्या टर्ममध्ये आपल्याला रस्त्यांचा विकास हा अधिक जलद गतीनं होताना पाहायला मिळणार आहे. सोबतच संरक्षण मंत्रालय राजनाथ सिंह यांच्याकडे गेलेलं आहे, परराष्ट्र मंत्रालय एस जयशंकर यांच्याकडे.